तुम्ही आमच्याकडे येता, आम्ही तुम्हाला नाराज नाही करू शकत.
एकंदरीत नाही का मामा, तुमचा एक स्वभावच वेगळा आहे, कारण प्रत्येकजण, कारण तीन तीन वेळा नाही का तुम्ही, आता मी बघितलं की चौघ पाच जण येऊन गेले तरी नाही का आम्हाला टाइम एक भारी वाटतं तुम्हाला भेटून. आणि जेव्हा म्हणजे लोकांची की असते मामाची जेव्हा इच्छा घेते तेव्हा आम्हाला पण खूप फुल सपोर्ट भेटतो.
हो. हां. नाही, नाही, आनंद आहे आम्हाला आमच्या बैला आज सोशल मीडियामुळे आमचा बैल प्रत्येकाच्या घराघरात मनामनात पोहोचलाय.
काय सांगता त्याबद्दल नाही का, म्हणजे युट्यूबवर सुद्धा? हम्म.
त्याच्यामुळं आपण <clears throat> आनंद आहे आपल्या गोष्टीला त्या.
काय सांगता मामा, एवढे दिवस म्हणजे असं ऐकण्यात आलं होतं की वेळेनुसार सगळी बदलतात.
हो. नाही, लय लोक बदलली.
तसंच तुम्हाला लय अनुभव आले, ऐकण्यात बी आले आणि तसं काय अनुभव आले नक्की? एवढ्या काळात बरेच अनुभव आले आणि खूप शिकाय शिकाय भेटलं तुम्हाला, काय सांगताल याबद्दल?
शिकायला म्हणजे लोक आपल्या सोबत कधी असतात आणि कधी नसतात हे कळलं ते आपल्याला.
हम्म.
ज्यावेळेस बैल आजारी होतात त्यावेळेस मोजून हातावर बोट मोजणारे लोक होती की ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, नाही तर अशी आपल्या मागे किती जण असतात. त्यामुळं <clears throat> ह्यो काळ एकदा तरी येणारच आणि प्रत्येकाला अनुभव देऊन जाणार.
तुम्हाला बराच अनुभव असेल, कारण एकंदरी बकासूरच्या मागं खूप जण असतात, खूप जण म्हणजे आमाप लोक असतात, पण त्यातली वाईट वेळ किती जण बाबा उभा होते तुमच्याबरोबर, काय नाव सांगताल त्यांचे?
लय अनुभव आला. हो. हो. नाही, असे नावं नाही का त्याची डायरेक्ट प्रत्येकाची, पण जेवढी आहेत त्यांचा आपण कधी हे उपकारच म्हणा आमच्यावरती की विसरणार नाही.
हम्म.
त्यात म्हणजे प्रत्येकाचं मार्गदर्शक वेगळं होतं. ज्यांनी ज्यांनी जे मार्गदर्शक केलं त्याच्यावरून बैल आपला लवकर रिकवर झाला.
हम्म. म्हणजे कुठेतरी मार्गदर्शन उपयोगाला ठरलं म्हणायला लागेल.
हो. जुने जाणते लोकांचं ह्याच्यामध्ये लय सल्ला घेतला आपण.
हम्म.
हम्म.
एकंदरीत म्हणजे दुसऱ्या सगळ्यांचा विचार घेता का तुम्ही सुद्धा? कारण की कसं आहे, एवढा बैल पळतो की लोक नाही का गर्व गर्व एक नाहीये, म्हणजे ह्याचं कारण काय नक्की?
हो. गर्व करून काय करायचं, शून्यातून वर आलोय आपण.
हम्म.
गर्व कोणाला असतो जे पैसे देऊन बैल घेतात, घडवलेला घेतात.
हम्म.
आपण स्वतः घडवलाय.
स्वतः घडवला.
हम्म.
एकंदरीत सुरुवातीला तुम्हीच गाडीवर बसायचे, बरोबर आहे का?
हो.
पण जसं जसं बैल चांगला चांगला पळत राहील तसं तुम्ही कमी कमी का नाही का गाडीवर बसायला लागले? काय कारण होतं?
नाही, मोठ्या पायऱ्यात गेल्याच्या नंतर मोठ्या पायऱ्यावाल्यांचा एकच असायचा अनुभव ड्रायव्हर पाहिजे.
हम्म.
आणि त्याच्यामुळं आपलं काय हे नव्हतं एवढा. त्यांनी हाऊस फिरली होती आपली गाडी आणायची, एक नंबर लय केले मी त्या आदतमध्ये.
हा,
पण जसे जसे मोठे बैल आले तसे तसे चांगले ड्रायव्हर पण आले.
बरोबर आहे.
हम्म.
पण एकंदरीत तुम्ही पण एक नाही का, तुम्ही जेव्हा गाडीवर बसा तेव्हा 100% नंबरात गाडी राहते.
हा आजपर्यंत नाही मग कधी मार खाल्लेला आपण.
हम्म. आता जो बॅड पॅच गेला, आता 100 वेळा ते सांगण्यात अर्थ नाही, पण कसं आहे लोकांना एक ऐकायची उत्सुकता असते. काय सांगतो ह्या काळात बरेच दिवस नाही का तुम्ही म्हणजे गोट्यावर सुद्धा बरेच जण येऊन गेले, बरेच सल्ले दिले. कसा होता काळ तो एवढा, म्हणजे 15-20 दिवसाचा काय असेल तो काळ, खरंच नाही काय एक तुमच्यासाठी एक आज दगड सारखा काळ असेल, कसा काय होता अनुभव?
अनुभव म्हणजे आम्ही जाऊन म्हणतो 2 दिवस अक्षरशः म्हणजे कोणच म्हणजे घरी पण नव्हती जायची इच्छा की बैलाला बघून वाईट वाटायचं.
हम्म. हम्म.
पण जसं आपण आडक बिडकला तिकडे बैल नेला, आमचे <clears throat> जावेद भाई आहेत, भैयांचा फोन आला, वैभव मला बैल असं वाटतं की तिकडे न्यावं लागेल.
हम्म.
भैयांना म्हणलं चालते भैया तुमच्या आणि कारण भैया एक असं महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व आहे की कुणाचाही बैल असू द्या, गरिबाचा असू द्या, मोठ्याचा असू द्या, त्यांना ते सांगणार, चांगला सल्ला देणार.
हम्म. बर. हम्म.
आणि स्वतः भैयांनी अख्खा एक दिवस 750 किलोमीटर प्रवास करून आमच्यासोबत बैलासाठी आले होते भैया. हां हां.
750 किलोमीटर प्रवास केलाय तुमच्यासाठी. म्हणजे एकंदरीत हे एवढं माणुसकी कशामुळं, काय सांगताल जावेद भाई बद्दल?
नाही भैया तुम्हाला म्हणतो ना, भैयांचं म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो, आम्हाला फक्त एवढं पण आमच्या नाही का ह्याच मैदानावर भैयांना आम्ही पहिल्यांदा बैल दिलता.
बर.
तेव्हा बसून जे भैयांना <clears throat> तुम्हाला एक सांगतो, आम्हाला कासर भैयांनी घेऊन दिलतं त्यावेळेस.
बर.
आणि मार्गदर्शन आम्ही कुठलीही अडचण आली, आम्हाला कुठली नवीन खरेदी करायची असेल, आम्ही भैयांचा थोडासा हे घेतो, सल्ला घेतो.
हम्म. हम्म.
कारण त्यांचं आपण आत्ता आहे, त्यांचं जवळजवळ 30-35 वर्ष झाले या क्षेत्रात.
हम्म.
त्यांच्या दावणीला बाक्यासारखी नावाजलेली बैल आहेत, आत्ताही आहेत.
हम्म.
पण कुठला गर्व नसणारा माणूस तो एकमेव गाडा मालक आहे आणि प्रत्येकाला सहकार्य करणार.
हम्म.
गोटचाही बैल त्यांनीच त्यांना सांगितलं की तिकडं बैल जाऊ द्या, बबलू चाच्यामुळे तिकडं बैल गेला.
हां. बर.
आम्हाला बी त्यांनी सांगितलं, गोटवाले आमच्या गोट्यावाले ते की तुम्ही बैल तिकडंच न्यावं लागेल नाही का, कारण इथून जवळजवळ 350 किलोमीटर होता आडवेड आमच्यापासून.
हम्म. बर. बर.
आम्ही त्याच रात्री लगेच बैल हलवला, बैल तिथं गेलो 50% वर झाला, तेव्हा जीवात जीव आलता आमच्या.
म्हणजे एकंदरीत डोळे झाकून कोणावर विश्वास ठेवावा असे सुद्धा माणसं कमवलेत तुम्ही.
हा हो.
पण ह्याच्यात एवढ्याच काळात बरेच जणांनी नाकारलं गेलं, साम्राज्य पोहतोय, साम्राज्याला पैराला अडचण तुम्हाला येऊ शकतात, कारण की तुम्हाला अडचण येऊ शकतात, मग बाकीच्यांना का नाही, मग ह्याबद्दल काय सांगताल?
नाही आम्हाला अडचण काय येते माहिती आहे, आमच्या दावणीला एक नंबरचा बैल आहे आणि प्रत्येकाची एकच इच्छा, आम्ही कोणाका बैल माहितले आम्हाला बकासूर द्या.
हम्म. हम्म.
ठीक आहे, आम्ही ते पण म्हणलो तुम्ही मला आम्हाला एक मैदान बैल दिला ना, आम्ही तुम्हाला 2 मैदानं बैल देतो, तरी बी डावललं नाही, पहिलाच बकासूरच पाहिजे.
बर. हम्म.
म्हणजे असे लोक आहेत. आणि त्यांना आम्ही रात्री 2 वाजता पण पैरे मोडून बैल दिलेले आहेत, असे पण आहेत. बकासूर त्यांना रात्री 2 वाजता पण दिलाय मी, स्वतः मी दिलाय काही जणांना.
हम्म. बर.
आणि त्यांनीच आज तालुक्यातले आपण बाहेर नाही बैलाला बैल मागत, बाहेर आमच्या आणि आम्ही हे करतो.
हम्म.
आम्हाला मोठा बैल कधी पाहिजे असतो की आमच्या तालुक्यात मैदान असेल तेव्हा, कारण तालुक्यात आमचा बैल पळतो चांगला, बऱ्यापैकी पळतो बैल आमचा, कुठल्या बैलाला कमी नाही होत.
बर. हम्म.
<coughs> त्या दिवशी बी आमचे राहुल आप्पा गोरे आहेत, आम्ही सगळ्यांका बैल मागून झाले.
हम्म.
राहुल आप्पांचा फोन आला मोहीनला की तू नको टेन्शन घेऊ, मी बैल बोलावतो.
हम्म. बर.
त्यांनी बैल बोलावला नाशिकवरनं बादशाह.
हम्म.
त्या बैला आपण तिथं सुट्टी थोडीशी फायनलला झाली नाही ते 2-3 मध्येच खेळलो असतो आपण.
बर. एकंदरीत एवढा बैल पळून सुद्धा म्हणजे आजारातनं पुन्हा एकदा उठला आणि पुन्हा एकदा पळाला, कारण की एवढी सोपी गोष्ट नव्हती एक नंबर करणं, बरोबर आहे का?
नाही ना, ते बैल 3च पाय होता आपल्या आणि 15 दिवसात बैल कवर होऊन एक नंबर करतो मी कुठल्याही गाडा मालकाला म्हणा, कुठल्याही मालकाला म्हणा.
हम्म. हम्म.
आणि तो काळ वेगळा होता लय, कारण बैला बघून असं वाईट वाटायचं.
हम्म.
आणि मामा काय सांगताल, जेव्हा जेव्हा चिक्या आणि आपला दशम हिंद केसरी बकासूर पळाला, अपराजित जोडी कायम एकच नंबर आहे.
हो, आजपर्यंत ती गाडी 4-5 वेळा पळाली, 4-5 वेळा एक नंबर केलाय. पण चिक्क्याच्या मालकाचं आपण आवर्जून नाव घेतो की आम्हाला डॉक्टर म्हणले की बैल पळवा तुम्ही. चिक्क्याच्या मालकाचा फोन आला की आपण फेरा काढू. म्हणजे स्वतः त्यांनी फोन केला आपल्याला, आपण फेरा काढू, आम्ही बैल घेऊन येतो मुळशीत. मग डॉक्टरला म्हणलं आम्ही फेरा काढतो. डॉक्टर म्हणले की नका, तुम्ही मैदानातच करा. मग चिक्क्याच्या मालकांना सांगितलंय, त्यांनी एका शब्दावर आपल्या मुळशीत बैल घेऊन आले.
कारण की आजारातनं उठून बैल देणारे खूप विचार करतात.
देत नाही कोणाला, देत नाही काय किती पळतोय किती नाही.
बरोबर आहे.
त्या मालकाने तसा विचार नाही केला, डायरेक्ट बैल घेऊन मुळशीत आले. त्यामुळे खुल्या मनाने पायरा झाला की एक नंबर होतोच आणि ती गाडीच पळते आमची.
मामा एक सांगायचं झालं तर बकासूरचे उपकार कसे आहेत नक्की नाही का?
<coughs>
काय कसं कमवून दिलं नक्की, किती काही माणसाने कमवून दिले बकासूरने आपल्यासाठी?
बकासूरने जे पण आहे आपण इथपर्यंत आहे ते बकासूरमुळेच आहे ना, पहिल्यापासून सांगतो आपण.
बकासूर नसता तर आज तुमची ओळख काय असते?
नाही, आम्ही इकडे आलो पण नसतो खेळायला. आम्ही आपलं मावळ मुळशी मावळ मुळशी.
लोकांचं प्रेम भेटते.
हो.
साम्राज्य आणि आज बकासूर आलाय, बरोबर आहे का? कोरेगावच्या मैदानाबद्दल फक्त सांगा, काय वाटतंय कोरेगावचं हिंद केसरी मैदान?
मैदान पारंपरिक आहे, जुन्या काळातलं लोकांचं माहीत म्हणजे जुन्या काळापासून चालत आलेलं मैदान आहे आणि त्याला एक हिंद केसरीचा मान आहे. हिंद केसरी म्हणजे लय एक वेगळा आहे ते आनंद असतो मालकाला की महाबैल या मैदानात हिंद केसरी, ते एक मान आहे त्या मैदानाचा.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघू शकता आजच्या मैदानात हिंद केसरी दशम हिंद केसरी बकासूर आपला साम्राज्य सुद्धा आलाय. आणि खरं मित्रांनो मामाबद्दल जेवढं बोलतो तेवढं कमी आहे, कारण की आपण सगळ्यांनी प्रत्येकजण म्हणतं मामाची बाईट घ्या, मामाला लोक प्रेम बी तेवढंच करतात. पण मामा माणूस असा आहे की 100 जण जरी त्यांना बोलले तरी ते प्रत्येकाला उत्तर देतात. आणि असं काय नाही की नाही का दोन शब्द बोलणं असं काय नाही मित्रांनो. त्यामुळे मामांनी अखंड महाराष्ट्राच्या लोकांच्या मनावर राज्य केले. मामा खरं तुम्ही जर नसला ना तरी खूप कमेंट येतात, कारण की आम्हाला स्वतःला कमेंट येतात की दादा मामांची वाईट काय, मामा कुठे आहेत काय आहेत. खरंच एवढं नाव कमवलं तुम्ही ते आयुष्यभर खरंच नाव हे कधी पुसणार नाही. बैलगाडा क्षेत्रात तुम्ही असो किंवा नसो पण हे नाव कायम असंच राहणार, ते म्हणजे मामा तुमचं.
हो,
तर ना तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असंच प्रत्येकाला सपोर्ट करत जा.
धन्यवाद. धन्यवाद.